प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांना मुख्यमंत्री करावं असं विधान विधिमंडळात केलं होतं. त्यांच्या या विधानाचं वंचित बहुजन आघाडीनं स्वागत केलं आहे, तर त्यांच्या दुटप्पी भूमिकेवर नाराजी सुद्धा व्यक्त केली आहे. प्रकाश आंबेडकर यांना मुख्यमंत्री म्हणून स्वीकारायचं असल्यास बच्चू कडू यांनी वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात येणाऱ्या निवडणुकीत उमेदवार उभा न करता लोकसभेच्या निवडणुकीत प्रकाश आंबेडकर यांनी यांना पाठिंबा जाहीर करावा असं वंचितचे प्रवक्ता धैर्यवर्धन पुंडकर यांनी म्हटलं आहे.
प्रहारचे आमदार बच्चू कडू यांनी काल एक वक्तव्य केलं की maharashtraचा मुख्यमंत्री मान्य बाळासाहेब आंबेडकर व्हायला पाहिजे. म्हणजे आम्ही त्यांच्या या वक्तव्याचं स्वागत करतो, पण एकीकडे सातत्याने वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात भूमिका घ्यायची, त्यांच्या विरोधात काम करायचं, त्यांच्या विरोधात उमेदवार उभे करायचे आणि दुसरीकडे असंही सांगायचं की ते मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. तर हे नेमकं यांना काय साध्य करायचं हे काय कळत नाही. आणि हा डाव आम्ही तसा ओळखलेला आहे की या गोष्टी विरोधी करायचा आणि पाठिंबा द्यायचा हे चालणार नाही. त्यासाठी जर त्यांना खरोखर वाटत असेल तर त्यांनी व्ही व्ही एच्या विरुद्ध उमेदवार उभे करू नये आणि बाळासाहेबांना येत्या लोकसभेमध्ये पाठिंबा द्यावा.